नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जाबद्दल अपडेट घेऊन आले. सर्जा आता कोणत्या मैदानात येणार आहे आणि सर्जाचा पहिला कोण असेल हेच अपडेट घेऊन आले. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी अंकुर रणजित सर निंबाळकर यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, सर्जा आपल्याला भव्य दिव ओपनचा बैलगाडा शर्यत वार मंगळवार दिनांक 26/11/2024, मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा या मैदानात आपला पंचम हिंदकेसरी सर्जा 100% येणार आहे. आणि या मैदानात पारितोषिक असणार आहेत प्रथम क्रमांकाला 1,11,555, द्वितीय क्रमांकाला 71,555, तृतीय क्रमांकाला 51,555, चतुर्थ क्रमांकाला 31,555, पंचम क्रमांकाला 21,555, सहाव्या क्रमांकाला 11,555 आणि सातव्या क्रमांकाला 11,555 असे पारितोषिक असणार आहेत. आणि या मैदानात लाईव्ह स्वरूपात असणार आहे. फ्री ती लाईव्ह या चॅनलवर आपल्याला लाईव्ह बघायला भेटतील. तर चला तर जाऊ मेन महत्त्वाकडे. तर मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जाचा पैरा आहे वाईकरांचा राडू. मित्रांनो, राडू आणि सर्जा हे दोघं आपल्याला 26 तारखेला चोराडे मैदानात 100% पलताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, हे अपडेट आवडले असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि तुम्ही चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.